मागील 2-2.5 महिन्यांपासून manipur राज्यात जातीय दंगली होऊन manipur राज्य जळत आहे. त्या सर्व गोष्टींना manipur राज्य सरकार एका प्रकारे खतपाणी घालत आहे की काय, असा प्रश्न समस्त आदिवासी बांधवांना पडला असून दंगे शांत करण्यासाठी राज्य व केंद्र सरकार कुठलेच पाऊल उचलताना दिसत नाही. तेथील गावच्या गावे जळत आहे. असंख्य आदिवासी समाज गावच्या गावे सोडून दुसरीकडे स्थलांतरित होत आहे. अनेक लोकांना गोळ्या झाडून ठार करण्यात येत आहे, तर महिलांवर जाणीवपूर्वक अन्याय अत्याचार करण्यात येत आहे. मागील काही दिवसांपूर्वी 2 महिलांची नग्न धिंड काढून त्यांच्यावर जमावाने सामुदायिक अत्याचार केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर viral होऊन देखील त्या महिलांना ठार मारून देखील राज्य व केंद्र सरकारने कुठलेही ठोस अशी पावले उचलली नाही. उलट या बातम्या प्रसारित होऊ नये यासाठी प्रयत्न केले. त्यासाठी राज्य व केंद्र सरकार निकामी असून त्यांच्या विरोधात आता सर्वत्र रोष व्यक्त होऊन जाहीर निषेध व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत सदरील गुन्ह्यातील आरोपींना कठोर अशी शिक्षा व्हावी यासाठी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदच्या सिन्नर तालुका कार्यकारिणीच्या वतीने शनिवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी हुतात्मा स्मारक ते सिन्नर तहसीलपर्यंत भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या आंदोलनाद्वारे manipur सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू करावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. सोबत सिन्नर तालुक्यातील शिवडे महादेववाडी ठाकर वस्तीमधील आदिवासी कुटुंबावर विस्थापना होत असलेल्या प्रकाराबाबत व तेथील ग्रामपंचायत यांच्याकडून मूलभूत सोयी सुविधा बंद केल्याबाबत त्या तात्काळ सुरू करून ज्या व्यक्तीने आदिवासी समाजाला ग्रामपंचायतकडून मिळणाऱ्या वीज, रस्ता, पाणी बंद करण्यासाठी अर्ज केला होता त्या व्यक्तीवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा नोंदवून सखोल चौकशी करण्यात यावी. तसेच घोरवड येथील आदिवासी किरण बाबूराव उमरे यांच्या कुटुंबावर बिगर आदिवासी व्यक्तीकडून झालेल्या अन्यायाची चौकशी होऊन संबंधितावर कारवाई व्हावी अशा आशयाचे निवेदन सिन्नर तहसील कार्यालयात देण्यात आले. या प्रसंगी संघटनेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकी जाधव, महामित्र दत्तात्रय वायचळे, हरिभाऊ तांबे, प्रकाश मदंगे, माजी नगराध्यक्ष किरण ढगळे, जनार्दन कुंदे, गंगाराम तळपाडे, भगवान तळपाडे, यमुनाबाई भांगरे, राधा माली, स्वाती नाईक, इंदू गबाळे, सीता मुठे, स्वाती माळी, रामू इधे आदींसह आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCNnews साठी यश धनगर.
जी काही घटना घडली त्याचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर आहे, खास करून नाशिकहून आपल्यामध्ये आलेले आपल्या संघटनेचे नेते लकी भाऊ असेल, सिन्नर नगरीचे माजी नगराध्यक्ष किरण भाऊ डगळे असतील आणि राजाभाऊ मुरकुटे आहे, वायचळे साहेब आहे, आमचे स्नेही नामदेव भाऊ कोतवाल आहे, आपल्या अनेक पक्षाचे वेगवेगळे मान्यवर या ठिकाणी आहेत. तसेच तुकारामजी मेंगाळ असेल, अनेक सहकारी, सोनू मेंगाळ आहे. प्रत्येकाचं खरं नाव घेतलं पाहिजे, कोणाचं राहिलं तर दिलगिरी बरं, नाही तर मग काय कार्यक्रम राहिला बाजूला, नाव नाही घेतलं तर. अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आपल्या देशामध्ये घडली आणि माणुसकीला काळीमा फासणारी अशी ही घटना आहे. लकी भाऊंनी सांगितलं ते खरं आहे की या देशातला आदिवासी हा खऱ्या अर्थाने या देशाचा मालक आहे. कारण आपण जर इतिहास बघितला तर या देशाची स्वातंत्र्याची चळवळ जर कोणी उभी केली असेल, आज आपण जे स्वातंत्र्य बघतो त्याचे जर खऱ्या अर्थानं कोणाच्या बलिदानावर हे स्वातंत्र्य असेल, ते खऱ्या अर्थानं मग बिरसा मुंडा असतील, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे असतील, आपल्या परिसराचे सुपुत्र भागोजी नाईक असतील, असे अनेक मान्यवर आहे, राया ठाकरे असतील, कोणा उमाजी नाईक असतील, कोणा कोणाचं नाव घ्यावं. आणि म्हणून आजच्या आदिवासी बांधवावर जर अशा प्रकारची घटना कुठं होत असेल तर त्याचा जेवढा निषेध करावा तेवढा थोडा आहे. मी खऱ्या अर्थानं कुठला पक्ष म्हणून किंवा व्यक्ती म्हणून या ठिकाणी आपण निषेध केला असेल, करत असेल, परंतु या विचाराला खऱ्या अर्थाने निषेध करण्यासाठी या ठिकाणी मी उपस्थित आहे. आणि ही घटना तर आहेच, परंतु इतरही अनेक आपल्या आदिवासी बांधवांचे प्रश्न आहेत. मग आपल्या वनजमिनींचा प्रश्न असेल, आपल्या जातीच्या दाखल्यांचा प्रश्न असेल, आपल्या जात पडताळणीचा प्रश्न असेल, शासनाच्या योजना आपल्या घराघरापर्यंत पोहोचवण्याचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नावर आपण खऱ्या अर्थाने एकजूट या ठिकाणी दाखवली पाहिजे. आणि सर्व कुठेही आपल्यामध्ये गट तट न करता या सगळ्या विषयासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, हीच भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि जे काही या manipur घटनेतले जे कोणी आरोपी असत त्यांनाही आपण या ठिकाणी प्रतिकात्मक त्यांना फाशी झाली पाहिजे, त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे, ही भावना या ठिकाणी व्यक्त करतो.
आज सिन्नर शहरामध्ये मणिपूरच्या घटनेच्या विरोधात सर्व समाज बांधव, सर्व पक्षीय असा मोर्चा काढण्यात आला. त्यासाठी आमचे आदराचे स्थान लकीभाऊ या ठिकाणी उपस्थित आहे. वायचळे साहेब होते, उदयभाऊ होते, जनसेवक राजेभाऊ होते, हरिभाऊ तांबे पण होते. आणि यासोबत आमचे सर्व समाज बांधव, तो कुठल्या पक्षाचा असो हा विचार न करता हा मोर्चा त्या मोदीशाही विरोधात होता. कारण की तुम्ही बघितलं गेलं असेल, जवळपास 50 ते 60 दिवस झाले manipur जळतंय आणि दुःखाची घटना या प्रत्येक आमच्या समाजासाठी आहे.
तर आज बघितलं गेलं असेल, manipur असेल, manipur एवढ्या मोठ्या शहरामध्ये, राष्ट्रामधील एक राज्य आहे, त्या राज्यामध्ये घटना होत असताना मोदी सरकार झोपल्यासारखं वागतंय आणि आमच्यासारख्याला या सिन्नर तालुक्यामध्ये सर्व समाजाला एकत्र येऊन त्याचा निषेध करावा लागतं. हे मोठं निषेधार्थ आहे. आम्हाला खूप वाईट वाटतं, कारण की त्या ठिकाणचे महिला वर्ग असेल, आदिवासी समाजाचे असेल, त्या ठिकाणी नग्न करून त्यांची धिंड काढली जाते आणि इतर समाज हा बघितला जातो. त्या समाजाचे मेन हा मोदी सरकार लोकशाही सरकार नाही आहे, ते सरकार व्यापाऱ्यांचं सरकार आहे. त्या व्यापाऱ्यांच्या हिशोबाने ते चालणारं सरकार आहे. या सरकारचा मी माझ्या समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
मे महिन्यामध्ये जे manipur राज्यातील माझ्या आदिवासी जमातीवरती जो अन्याय झाला, माझ्या आदिवासी जमातीतील महिलांवरती मुलींवरती बलात्कार करून त्यांच्या अंगाला वेगवेगळ्या प्रकारे हात लावले, त्यांना अक्षरशः नग्न करून त्यांची धिंड काढण्यात आली. त्या निषेधार्थ आणि माझ्या आदिवासी महिलांवरती मुलींवरती तो अन्याय नसून तर या भारत मातेवरती अन्याय, भारत मातेला नग्न केलेले त्या मनुवाद्यांनी आणि या भारत मातेची नग्न धिंड काढलेली आणि या माझ्या भारत मातेवरती सामूहिक बलात्कार करणाऱ्या जे नराधम आहेत त्यांना तात्काळ फाशी शिक्षा झाली पाहिजे. आणि दुसरी मागणी आमची एक आहे की महामहिम राष्ट्रपती यांना निवेदनामार्गे आणि आंदोलनाच्या माध्यमातून एकच मागणी की manipur राज्यामध्ये माझा आदिवासी समाज बांधव सुरक्षित नसल्याने तेथे तात्काळ राष्ट्रपती राजवट लागू करावी. आणि तिसरी मागणी एकच आहे, manipur राज्य जळत असताना माझ्या आदिवासी महिलांवरती माझ्या भारत मातेवरती बलात्कार होत असताना बघत उघड्या डोळ्याने बघणारे, तोंडावर बोट ठेवून गपचूप मजा बघणारे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देश चालवण्यासाठी अपयशी ठरल्यामुळं ते त्या पदाला लायक नसून देश चालवण्यासाठी त्यांची लायकी नसल्याने त्यांनी तात्काळ या पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यावा, अन्यथा येणाऱ्या काळात तुम्हाला ह्या देशाचा मालक जो आदिवासी आहे तो तुम्हाला जमिनीत गाडून टाकल्याशिवाय राहणार नाही.
मणिपूरमध्ये झालेल्या क्रूर कृत्याचा आम्ही सर्व सिन्नरवासियांच्या वतीनं, आदिवासी समाजाच्या वतीनं व सर्व समाजाच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करतो. बांधवांनो, जो काही आरक्षणाचा वाद लावून आदिवासींचा मुद्दा पुढे आणून आदिवासींना अशा प्रकारचं कटकारस्थान रचून आदिवासी निष्पराभूत आदिवासींना संपवण्याचं काम हे बीजेपी सरकार करत आहे. म्हणून बांधवांनो, या देशात समता नाही, या देशात स्वातंत्र्य नाही, या देशात न्याय नाही, अशा काही सवाल हा आदिवासींपुढे आता पैदा झालेला आहे. म्हणून जी लोकशाही आपल्याला टिकवायची असेल, लोक मेलेली आहेत, फक्त लोकशाही लोक मेलेली लोकांना लोकशाही म्हणतात, अशा प्रकारचं राजकारण या देशात चालू आहे, संसदेमध्ये चालू आहे. बांधवांनो, संसदेमध्ये जे विषय चालू आहेत ती संसद वाटत नाही, तो बिग बॉसचा शो वाटतोय. म्हणून जो काही बिग बॉसचा शो आहे, हे सरकार आहे, या सरकारला आपण धडा शिकवलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी सिन्नरवासियांच्या वतीनं, सर्व आदिवासी समाजाच्या वतीनं या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आज या ठिकाणी आपल्या देशामध्ये manipur या ठिकाणी आपल्या आदिवासी महिलांना जे नग्न करण्यात आलं, नग्न करून त्यांच्यावरती सामुदायिक बलात्कार करण्यात आले, त्यांच्यावर जे अत्याचार करण्यात आले, त्याच्या निषेधार्थ म्हणून या ठिकाणी आपण हा निषेध मोर्चा या ठिकाणी ठेवलेला होता आणि त्या मोर्चाच्या निमित्ताने या ठिकाणी आपण उपस्थित राहिलो. मी सिन्नरवासियांच्या वतीने, सिन्नर तालुक्यातील सर्व आदिवासींच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय आदिवासी.
आज जो आक्रोश मोर्चा आपण या सिन्नरमधून नगरीमधून जो आपल्या देशातील झालेला अन्याय अत्याचाराविरुद्ध आपण हा मोर्चा आयोजित केला होता, जी संसदमध्ये अशा जातीची लोकं जाऊन बसली जी संविधान कुरतडत राहिली. आज manipur जळत असताना त्यांनी तिकडं manipur जळत असताना त्यांनी नवीन कायदे काढून नवीन कायदे बनवून आपल्या या संविधानाला कुठंतरी संपवण्याचं काम करत आहे. म्हणून सर्वांनी आपण एकत्र येऊन या मनुवादी सरकारला जास्तीत जास्त पद्धतीने कसं आपण त्यांना फटका देऊ शकतो आणि आपल्या देशातील हे संविधान कसं वाचू शकतो एवढं मी सांगतो की आपण या संविधान वाचलं पाहिजे. आपलं हे संविधान वाचलं तर आपण सर्व वाचू.
manipur येथे जी घटना झाली, खरं तर त्या ठिकाणी सरकारने तात्काळ दखल घेऊन संबंधित लोकांवर कारवाई करणं अपेक्षित होतं, परंतु केंद्र सरकारचा मी जाहीर निषेध करतो. त्या ठिकाणी ज्या आदिवासी बांधवांवर जो अत्याचार झाला त्याचा मी सिन्नर तालुक्यात आमदार कोकाटे साहेबांच्या वतीने जाहीर निषेध करतो.